आज आपण या व्हिडिओमध्ये राज्यातील सर्व वीज ग्राहकांसाठी दोन चांगल्या व दिलासादायक बातम्या देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, बदलत्या जीवनशैलीमुळे विजेचा वापर देखील वाढला आहे. त्यामुळे विजेवरील खर्चात मोठी वाढ होत आहे. लाईट बिलात सातत्याने वाढ होत असल्यामुळे सर्वसामान्य जनतेला या वाढत्या महागाईचा मोठा फटका बसत आहे. अशातच अलीकडे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी ई ऑफिस प्रणाली सुरू करणार असल्याची घोषणा केली होती. त्यामध्ये पेपरलेस व्यवहार करण्यावर भर असेल. त्या दिशेने महावितरणने वीज बिलांच्या बाबतीत यापूर्वीच हे काम सुरू देखील केले आहे. महावितरणच्या गो ग्रीन योजनेत सहभागी होऊन वीज ग्राहकांनी छापील कागदी वीज बिलाऐवजी एस एम एस किंवा ईमेलने पेपरलेस बिलाचा पर्याय स्वीकारला तर त्यांना प्रत्येक बिलात सवलत देण्यात येणार आहे. ही सूट म्हणजे सवलत देण्यास सुरुवात देखील झालेली आहे. महावितरणकडून देण्यात येणारे छापील कागदी बिल बंद करून केवळ ईमेल किंवा एस एम एसच्या माध्यमातून वीज बिलाचा स्वीकार करणाऱ्या ग्राहकांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. गो ग्रीन योजनेचा लाभ घेऊन वीज ग्राहकांनी पर्यावरण वाचविण्यास मदत करावी असे आवाहन महावितरणकडून करण्यात आले आहे. गो ग्रीन योजनेत छापील कागदी वीज बिलाच्या ऐवजी फक्त ईमेल पर्याय निवडल्यास प्रति बिलात दहा रुपये सूट देण्यात येते. त्यामुळे वीज ग्राहकांची एका वर्षाला एकशे वीस रुपयाची बचत होईल. महावितरणच्या गो ग्रीन योजनेअंतर्गत पुणे परिमंडळाने आघाडी घेतली आहे. या गो ग्रीन योजनेत जवळपास एक लाख वीज ग्राहकांनी सहभाग घेऊन तब्बल एक कोटी वीस लाख आठशे रुपयांची वार्षिक बचत केली आहे. वीज बिलांसाठी छापील कागदाचा वापर पूर्णपणे बंद करीत केवळ एस एम एस ईमेलचा पर्याय पुणे परिमंडळातील या ग्राहकांनी निवडला आहे. महत्वाचे म्हणजे ज्या ग्राहकांना या गो ग्रीन योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी महावितरणच्या वेबसाईटवर जाऊन आपला ग्राहक क्रमांक आणि बिलिंग युनिट ही माहिती भरून नोंदणी करता येते व तसेच महावितरणच्या मोबाईल ॲप वरून देखील ही नोंदणी करता येते. नोंदणी करणाऱ्या ग्राहकाला त्याच्या महावितरण सोबत नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावर एक ओ टी पी पाठवण्यात येतो. त्यामुळे नेमक्या संबंधित ग्राहकाकडूनच नोंदणी होत असल्याची खात्री होते. ग्राहकांची संपूर्ण पडताळणी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर पुढच्या बिलापासून ग्राहकाला त्याने दिलेल्या ईमेल I D वर वीज बिल पाठवले जाते. त्यासोबतच सर्व ग्राहकांना त्यांच्या बिलाविषयी नियम माहिती देणारे एस एम एस देखील पाठवले जातात. आता वीज ग्राहकांसाठी दुसरी दिलासादायक बातमी पाहूया. देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी मंगळवार दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी वीज ग्राहकांसाठी एक चांगली व दिलासादायक बातमी दिली आहे. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदींनी पंतप्रधान सूर्यघर फ्री म्हणजे मोफत वीज योजना जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत देशातील सर्वसामान्य जनतेला दर महिन्याला तीनशे युनिट पर्यंत मोफत म्हणजे फ्री मध्ये वीज दिली जाणार आहे. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी मंगळवार दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी या मोफत वीज योजनेची घोषणा केली. ही रूफटॉप सोलर योजना असून या नवीन योजनेतून देशभरातील एक कोटी घरांना मोफत विजेचा लाभ म्हणजे फायदा मिळणार आहे. या पंतप्रधान सूर्यघर मोफत योजनेत केंद्र सरकारने पंच्याहत्तर हजार कोटीपेक्षा जास्त रुपयांची गुंतवणूक केली आहे. या योजनेअंतर्गत दरमहा तीनशे युनिट पर्यंत फ्री म्हणजे मोफत वीज देऊन एक कोटी घरांना त्याचा फायदा करून देण्याचा आमचा उद्देश आहे, असे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी म्हटले आहे. पंतप्रधानांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरून म्हणजेच ट्विटर हँडल वरून एक सविस्तर पोस्ट करून सांगितले की शाश्वत विकास व लोकांच्या हितासाठी पीएम सूर्यघर मोफत वीज योजना सुरू करण्यात आलेली आहे. या पंतप्रधान सूर्यघर मोफत योजनेअंतर्गत सरकार अनुदान म्हणजे सबसिडी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करणार आहे. लोकांना सवलतीच्या दरात बँक कर्ज देखील उपलब्ध करून दिले जाईल. यासाठी एक राष्ट्रीय ऑनलाईन पोर्टल तयार केले जाईल, ज्यात सर्व प्रकारच्या सुविधा एकत्रितपणे मिळणार आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.